असा म्हणतात की कांदो कापताना ज्याच्या डोळ्यातून पाणी येतात त्याची सासये बरं भांडणं होतात असं म्हटलं जाता. म्हातारी माणसं म्हणायचे सासये बरं काय पेटान जाऊ दे भांडण. तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही अचानक बेत केला बटर चिकनचा. तर त्यासाठी आम्ही आता सामग्री आणूक जातो. तर बटर आणूसाठी आम्ही इलो आता भाऊ काकाच्या दुकानात. भाऊ काका काय गेलो बटर हा नाही हा इथं बटर नेऊ गेलो भाऊकडे, पण काय बटर काय भेटलं नाही आमका. आता दुसरीकडे खासा काय बघूया. मग दुसरीकडे आम्ही तिकडून निघालो, तिकडून चव्हाणांच्या दुकानात बागायत दिलो बटर नेऊसाठी. बटर आणि बराच काय काय घ्यायचा होता, त्यामुळे त्या दुकानात एकदमच काय तर सगळं घेतलं. त्यांना आमका हे वाले बटर दाखवले बघा.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
मग आम्ही तिकडे बटर वगैरे घेतलं आहे, वारणाचा बटर घेतलो आणि अजून काय बारीक सारीक मसाले हवे होते आमका, चिकन मसाला आणि गरम मसाल्याचे वगैरे सर्व पाकिटं घेतलो आम्ही तिकडून. थंयसून मग आम्ही गेलो, लसूण आमका हवी होती म्हणून आम्ही भोगल्यांच्या दुकानात गेलो बागायतमध्ये. मग तिकडे आम्ही लसूण वगैरे घेतलो, तेवढ्यात भेटलो अमित. मग अमितला टाटा बाय बाय केलं थंयसून आणि थंयसून मग निघालो होतो डायरेक्ट चिकन नेऊसाठी दाजी काकाच्या दुकानात गेलो. चिकन वगैरे इकडे घेतलो आम्ही. चिकन बरोबर आम्ही जास्त नाही घेतलो कारण की आम्ही घरात तिघा चौघाच जण होतो, म्हणून मग तिकडे 2 किलो चिकन घेतलो. सर थोडा वेळ दाजी काका बरं गप्पा मारलो, मग चिकन वगैरे घेऊन झाला. त्याच्यानंतर आम्ही थंयसून निघालो घराकडे जाऊ. सगळी सामग्री घेऊन घरी आलेलो आहोत. आता पुढचा काजूगर गावले नाहीत, फक्त आमका काजूगर हवे होते पण काजूगर काय भेटले नाही. तरी पण काय हरकत नाही, तरी पण आम्ही त्याच सामग्रीतून सगळं चालू करतो आम्ही आता कंटिन्यू. काजूगरमुळे काय होत नाही बा, असं काय अडत नाही बटर चिकन. काजूगर भेटले नाही आमका, तर आता पुन्हा काजूगर आमका होयच झाले, तर पुन्हा आता मी जातो बागायच्या दुकानात काजूगर आणू. घरी गेलो आणि आमच्या पटकन लक्षात येलं की काजूगर आम्ही घेतलं होत नाही, तर मग काजूगर घेऊसाठी पुन्हा मी बागायतात गेलो. बागायत तिकडे नारायणच्या दुकानात थांबलो. नारायणकडे विचारलो की काजूगर असत काय, मग नारायणकडे नाही भेटले, त्याच्यामुळे आम्ही थंयसून मग निघालो पुढे दुकानात. पुढे उमेश काकाच्या दुकानात गेलो, पुढे उमेश भोगले म्हणून, मग त्यांच्याकडे पुन्हा गेलो काजूगर विचारूसाठी.
हा, हे बघा इकडे आता मी काजूगर नेऊ किलो यांच्याकडे.
आता आमचं सगळं मार्केट.
आता काजूगर असत काय बघा यांच्याकडे, काजूगर द्यावं आमका. काजूगर नाही आहेत म्हणून सांगतो, एवढं लांबून तुमच्याकडे इलो, काजूगर नाही रे. काजूगरसाठी गेलो पण काय गावले नाही. तर आता पार्थ मालवणला, तर पार्थाक आता फोन करतो, त्याका मालवण त्यांना घेऊन येऊक सांगतो आता. खय स्टँड ते काजूगर घेऊन ये वायच. तर काजूगर काय गावले नाही आणि पार्थो पण येता आता एसटीत बसलो हा. तर आता विदाऊट काजूगरचा मी आता बटर चिकन बनवणार, तुम्ही बघत राहा. यूट्यूबवर बघून आमचा recipe चालू होती तिकडे काय ना काय बनवायची. आणि इकडे सगळी आजूबाजू लसूण सोलूचं काम चालू होता. बाकी सर्व सामग्री इकडे सगळी आम्ही रेडी करून ठेवलेलो. आणि बंटू इकडे चिकन वगैरे स्वच्छ धुवून घेत होतो, व्यवस्थित साफ करून घेत होतो चिकन वगैरे. मग इथे सगळी तयारी चालू होती. मग आलं लसूणची पेस्ट लावसाठी काकीने आमका मदत केली आणि मिक्सरला वगैरे लावसाठी. हे आमचा 2 किलो चिकन आहे, त्यानुसार आम्ही 3 चमचे टाकलो मीठ, हळद, मसाला, आला लसूण पेस्ट. तिकडे आला लसूणची पेस्ट इकडे लावता काकी मिक्सरला. तोसर आम्ही इकडे मसाला वगैरे टाकतो.
गरम मसाला.
काय आहे हो, कसलो आहे गरम मसाला, चिकन मसाला.
गरम मसाला.
तोसर आम्ही इकडे सर्व मीठ मसाला लावून सगळं रेडी करतो चिकन. चवीनुसार दही
किती टेबल स्पून?
टाक, 4-5 चमचे दही टाकतो आम्ही. इकडे हे बघा विविध प्रकारचे मसाले आम्ही इकडे वापरले आहेत चिकनमध्ये. 1 2 3 4 5 प्रकारचे आहेत. प्लस आम्ही आता इकडे दही टाकले आहे चिकनमध्ये आणि मसाला वगैरे टाकून झालेत. आता यामध्ये लिंबू पिळणार. हा आता घरगुती मसाला, ही आला लसूणची पेस्ट, मसाला किती चमचे?
10.
पद्धतशीर आम्ही एका आलं लसूणची पेस्ट मसाला वगैरे लावून ठेवतलो आता बाजू. तर आता मी कांदा इकडे तुम्हाला दाखवतो. आम्ही एक मशीन घेतली आहे कांदा कटिंग करूची. ऑनलाईन आम्ही मागवलो ॲमेझॉनवरून. तर ही बघा कांदा कट करूची मशीन. तर मी तुमका दाखवतो त्याच्यात कांदो कट करून. तर तुम्ही पण मागवचे असाल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, तर त्याच्यावरून मागवा. कांदो बिंदो कट करू बसत राहू नको टाइमपास करीत. आता बघा 2 मिनिटात कांदो कापून होतो सरसरावून, तर जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे तुम्ही पण मागवा, कारण की आता पहिल्यासारख्या राहिलं नाही सुरी घेऊन कापत राहा अर्धा तास इकडं, त्यामुळे मशीन मागवा. माका कमी. इकडे कांदा कटिंग चालू हा आणि बंटी तिकडे टोमॅटो कट करता तो बघा. आढळ मी कधी वापरले नाही, त्यामुळे माका जमणार नाही. सुरीन माका जमता, सुरी बंट्यान घेतले ना तो तौसर मी आडाळ्यावर सरसरावून कापतोय, साफ करते कांदे. त्या मशीनीन आम्ही बारीक करतलो. कांदे टाक. हे बघा इकडे, हे बघा कांदे कापतोय मी. डोळ्यातून अक्षरशः पाणीची नदी वाहाक लागली आहे डोळ्यातून. असं म्हणतात की कांदो कापताना ज्याच्या डोळ्यातून पाणी येतात त्याची सासये बरं भांडणं होतात असं म्हटलं जाता. म्हातारी माणसं म्हणायचे सासये बरं काय पेटान जाऊ दे भांडण. कांदे कट करून माझे झालेले असत. आता इकडे टोमॅटो कटिंगचं काम चालू आहे. इकडे अर्धे टोमॅटो कट करून झाले आहेत. रातचं रातचं कण इकडे टोमॅटो कटिंग चालू आहे. रप्पा रप. तवसर खाली बंटी कांदो कटिंग करतात या मशीनीवरून. तवसर मी इकडे टोमॅटो कट करते पारप.
ओके.
ओके. इकडे मशीनने कांदा कटिंग चालू आहे. हे बघा तुम्ही बघू शकता एकदम शार्प बारीक हवं तेवढं आपण कांदो कट करून घेतलेलो हा. तवसर हे पटापटा सगळे कांदे आता मशीन होतले. तवसर आम्ही इकडे टोमॅटो कट करते. वा किती बारीक कांदो झालो हा. हवं तेवढं तुम्ही कट करू शकता, जेवढा जास्त मशीन ह्या करताला तेवढा कांदो ह्या होतो बारीक. तिकडे टोमॅटोचं काम चालू आहे. टोमॅटो पण तुम्ही बारीक करू शकता, पण जास्त बारीक होता, त्यामुळे आम्ही इकडे सुरीन कट करते. आम्ही आता बनवतो बटर चिकन, पण बटर चिकन वाटत नाही आमका प्रोफेशनली काय बनवूक गावात असा, पण जा काय होईना तर आम्ही बनवतलो, ट्राय तर करतो. बटर बिटर घेऊन तरी इलो. बटर चिकन आम्ही वेगळ्या पद्धतीत बनवतलो. आज आम्ही यूट्यूबला बघितलं बटर चिकन, तो व्हिडिओ येईल, मतलब बघ ट्राय करूया बटर चिकन बनव. नंतर फोडणीचं वगैरे प्रोसेस करतलो, तर तुम्ही सगळ्यांनी बघत राहा व्हिडिओ. तोपर्यंत आमचा मटण तिकडे मस्तपैकी घासमाटा घासमाटा घुसकोट कारपाट गिसकाट होता, सगळा मिश्र होता सगळा.
बघा पार्थ इलेलो हा, त्याका काजूगर आणूक सांगलेलो, पण काय काजूगर त्याका गावले नाही, काजूगर गावलेले नाहीत. बेस्ट बटर <laughs> बघलं चांगले काय काहीतरी कॉमेडी करतो. तर आता टोमॅटो कांदो कट करून झालेलो असा, 5 शेड आलेले आहेत. तर आता मी पुढची कार्यक्रम चालू करतोय. पुढचं काय काय इकडे आम्ही टोमॅटो मिक्सराक लावून घेतलो. तर आमचो कांदो टोमॅटो कट करून झालेलो असा आणि आम्ही थोडं आता बाहेर बसले मी, एकतर डोळे बिळे झोमले जाम. तर काल आम्ही गेलो लकी कांबळीक भेटाक, तर मी पोस्ट टाकले यूट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर पण स्टोरी ठेवलेलं आहे. तर लकी दादाक भेटलो मालवणी लाईफवाल्याक, तर एकदम भारी वाटला. म्हाका व्हिडिओ करूंक भेटलो नाही काल ताका भेटताना, पण ठीक हा, चांगला मोटिवेशन भेटलं ताका भेटान. ते आमचे अवीप शेड आलेले आहे तिकडे, अवी प्रभू खंय जातं
आता घरी चाललो.
इकडे कामकाज चालू हा, चिकन वगैरे बनवतलो. अचानक प्लॅनिंग केलं, म्हणजे यूट्यूबवर व्हिडिओ दिसलो आमका बटर चिकन, तो म्हटलं बघूया करूया. तर तुम्ही सगळ्यांनी बघा व्हिडिओ अजून पुढे कसा कसा बनवतो, काय काय मजा करतो ते. आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओ स्किप करू नको कोणी, कारण की तुम्ही जास्त करून व्हिडिओ स्किप करताच, म्हणजे त्यामुळे तुमका भुतूरची मजा तुमका समजत नाही काय काय आम्ही मजा करतो ते. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा तुम्ही. अजून आम्ही बनवतलो आता अजून बटर चिकन बनवचा. बटर चिकन झाला तर बरा, नाहीतर काहीतरी साधं चिकन होईल, पण आम्ही काहीतरी बनवतो. अशा प्रकारे इकडे एक कांदा मी फ्राय करतोय, भाजून घेतो. त्याच्यानंतर त्याच्यात जातलो टोमॅटो, त्याच्यानंतर जातलो आमचं बटर ना रे. बटर चिकन ट्राय करतो, पण वाटत नाही बटर चिकन होईत असा, कारण की चिकन फ्राय वगैरे करूचा होता. आणि आता वाजले आता बरोबर 1:45, जेवचो टायमिंग झालेलो असा, त्यामुळे आता जास्त मी रिस्क घेऊचो नाही. बटर चिकन करूक अजून वेळ लागतो, कारण की त्याका फ्राय करू काय चिकन बटरमध्ये, त्याच्यापेक्षा आता मी डायरेक्ट बनवतलो चिकनच नॉर्मल. त्याच्यानंतर मग त्याच्यात फक्त बटरची आम्ही पेस्ट वगैरे हे करून बटर टाकून डायरेक्ट बटर चिकन करतलो. हे आला लसूणची पेस्ट टाकल्यान. तर इकडे सर्व चिकन शिजचा आमचा. इकडे बटरची प्रोसेस चालू आहे बघा, बटर कट केलेलो हा टाकी टाकतो आम्ही चिकनमध्ये बघा. त्यामुळे बटर चिकन आमचा ह्या सोप्यातला बटर चिकन हा डेंजर मधला असं व्यवस्थित. त्यामुळे काय होतं, एक ग्रेव्ही तयार होती आता चिकनमध्ये आणि भारीच होताला. हॉटेलमध्ये गावता तसा नाही होता, कारण की 2 प्रकार बटर चिकन बनतात, 2-3. तर आम्ही एकदम तिसऱ्या लेवलचा बटर चिकन बनवतो.
अशा प्रकारे आमचं बटर चिकन रेडी झालेलं आहे. तुम्ही बघा, व्यवस्थितरित्या इकडे बटर चिकन झालेलं आहे तयार. तर आता मी थोड्या वेळाने जेवू. वाजलेत 2:30, लेट झाला बनवायपर्यंत. आता मी थोड्या वेळाने आता जेवूक घेतो. तर चिकन बनवून झालेलं असा. तर आता मी थोड्याच वेळात जेवूक बिवूक घेतलो. तर सर आता वाजलेत आमचे 2:30, 3, 2:45च वाजलेत तसे. आणि जेवूक लेट झालो कारण की आमचं अचानक प्लॅनिंग झालं. तर आता मी जेवूक घेतो. चिकन एकदम व्यवस्थित झालेलं. आता मी टेस्ट करून बघतो कसं झालं आता. तर बघूया, आता डायरेक्ट जेवकच घेऊया. तर यानंतर आमचं जेवण वगैरे झाला, तर आम्ही नंतर झोपलो मस्तपैकी. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला असाल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि माझ्या नवीन कोण असतील तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब पण करा आणि असेच व्हिडिओ बघत राहा कायम. तर मग चला भेटूया पुढच्या vlog ला. तब तक के लिए tata, bye bye, see you.